महिलेचा मृतदेह सिन्नर फाटा परिसरात खळबळ, घातपाताचा संशय. नाशिक रोड सिन्नर फाटा येथे गटारीत महिलेचा मृतदेह मिळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. शुक्रवारी दुपारी गटारीत कचरा गोळा करणाऱ्यांना मृतदेह दिसून आल्याने त्यांनी एका नागरिकाला सांगितले. त्याने नाशिक रोड पोलीस ठाण्यात मृतदेह दिसून आल्याची माहिती दिल्याने एकच धावपळ झाली. माहिती मिळताच नाशिक रोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, अरुण गाडेकर, विशाल पाटील, अनिल पवार, वृंदावन गीते, दत्ता वाजे तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. सिन्नर फाटा येथील लक्ष्मी दर्शन टॉवर क्रमांक एक समोर पुलाखाली असलेल्या गटारीत महिलेचा मृतदेह मिळून आला होता. मृतदेह मिळून आल्याची बातमी परिसरात पसरताच नागरिकांनी मोठी गर्दी केली. अग्निशमन दलाचे श्रीकांत नागपुरे, रमेश ताते, दर्शन आव्हाड, शुभम भगत, विशाल निकम, प्रथमेश पुरी, अशोक मिमिलानी यांनी गटारीत खाली उतरले आणि दोरीच्या साह्याने मृतदेह बाहेर काढले. अंदाजे पस्तीस ते चाळीस वर्ष वयोगटातील महिलेचा मृतदेह असून दहा ते पंधरा दिवस महिलेचा मृतदेह गटारीत पडून होता असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. मृतदेह अत्यंत कुजलेल्या अवस्थेत होता. पोलिसांनी महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवला असता या ठिकाणी बघ्यांची मोठी गर्दी जमल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण होत होता. महिलेचा मृतदेह पुलाखाली गटारीत त्या ठिकाणी कसा गेला, ती महिला कोण, महिलेच्या सोबत घात झाला आहे का, याबाबत अधिक तपास नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहेत.